वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीत सारूळ शिवारात सापडला अवैधरित्या बाळगलेला जिलेटिनचा साठा. दिनांक 1/9/2025 रोजी वाडीवऱ्हे पोलीस ठाणे हद्दीतील सारूळ गावाच्या शिवारात काही ठिकाणी घरामध्ये तसेच पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांचा साठा असल्याची गोपनीय माहिती अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांना मिळाली होती. त्यानुसार वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिनकर मुंडे यांचे पथकाने लागलीच नाशिक ग्रामीण श्वान पथक व बाम शोधक नाशक पथक यांच्यासह सदर ठिकाणी पंचासमक्ष छापा टाकला असता सारूळ गावाच्या शिवारात खालील नमूद संशयितांचे राहते घराचे पाठीमागील बाजूस तसेच पत्र्याच्या शेडमध्ये अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनसारखे स्फोटक पदार्थांच्या कांड्या भरलेले बॉक्स आणि डेटोनेटर एकत्रितरित्या निष्काळजीपणे मिळून आले. गोरख बाजीराव ढगे, वय 34, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. विकास नवले, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. ओमकार कैलास नवले, वय 23, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. दीपक दशरथ क्षीरसागर, वय 32, राहणार शिंगवे बाहुला, देवळाली कॅम्प, तालुका जिल्हा नाशिक. गौरव मोहन नवले, वय 32, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक. अमित अजमेरा कोठावदे. ही स्फोटके घरात व शेडमध्ये ठेवण्याचा त्यांच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नाही. त्यामुळे वाडीवऱ्हे पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम 125, 284, 288 सह भारतीय स्फोटक कायदा 1884चे कलम 5चे उल्लंघन 9ब1 ब 9ब1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींकडून अवैधरित्या कब्जात बाळगलेले अमोनियम नायट्रेट युक्त असलेल्या जिलेटिनच्या कांड्या भरलेले 49 बॉक्स, त्यात एकूण 6125 जिलेटिनच्या कांड्या, 2200 इलेक्ट्रिक डेटोनेटर, 150 मीटर DF wire असा एकूण 95,750 रुपये किमतीचा साठा मिळून आलाय. सदर आरोपितांना वाडीवऱ्हे पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री भगवान मथुरे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.